आपण लाईव्ह सेशनमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आज आपण मस्त एकदम छान संध्याकाळसाठी चहाबरोबर खाण्यासाठी मस्त एकदम क्रिस्पी कुरकुरीत पकोडे तयार करणार आहोत. पण हे पकोडे आपण मेथीचे तयार करणार, मेथी आणि साबुदाण्यापासून. तर चला आपण साहित्यसुद्धा बघूया. तर इथे मी बारीक कट केलेली मेथी घेतलेली आहे, तर तुम्ही ते बघू शकता बघा, एकदम बारीक कट करायचे याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर इथे मी उकडलेला एक मोठ्या साईजचा बटाटा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बटाटे जर छोटे असतील ना तर तुम्ही दोन घेतलेत ना तरीही चालतील. आणि यामध्ये इथे मी साबुदाणा घेतलेला आहे. तर साबुदाणा आपल्याला छान भिजून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकताय बघा, छान मस्त एकदम भिजलेला आहे साबुदाणा, छान नरम झालेला आहे. यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. आणि ते मीठ घेतलेलं आहे. आलं आपल्याला लागणार आहे, थोडंसं किसून घ्यायचं आहे. आणि ते दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. चला आपण सुरुवात करूया. बारीक केलेली मेथी घेतलेली आहे बघा. आता याच्यामध्ये मी बटाटा घातलेला आहे, त्याचबरोबर भिजलेला साबुदाणा घालायचा आहे. आलं घालायचं आहे, मिरची घातलेली आहे आणि ते मीठ घालायचं आहे. सगळं साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपण कोणतंही पीठ न वापरताच हे पकोडे तयार करणार आहोत. जे भजी आहेत ना ते आपल्याला कोणतंही पीठ वापरायचं नाही, जसं की बेसन, तांदळाचं पीठ असं काहीच न वापरता आपण इथेही पकोडे तयार करणार आहोत आज. व्यवस्थित मिक्स करायचं आपल्याला. अशा पद्धतीने हे थोडेसे गोल करून घ्यायचे, अशा साईजमध्ये हे गोल करून घ्यायचे आपल्याला. सुरुवातीला सगळे आपल्याला हे बॉल्स आहेत ना असे गोल करून घ्यायचे आहेत, असे गोल करून घ्यायचे आहेत. माझा आवाज तुमच्यापर्यंत व्यवस्थित जातोय ना?
तुम्हाला जर क्लिअर ऐकायला येत नसेल तर मला प्लीज कमेंट्स करून सांगा. हे बघा, अशा पद्धतीने इथे मी ना हे बॉल सगळे आहेत ना जे तयार करून घेणार आहे आणि खाण्यासाठी सुद्धा खूप जास्त टेस्टी लागतात. हिवाळ्यामध्ये तर मेथी एकदम फ्रेश मिळते, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी एकदा आवर्जून नक्की करून बघा. लहान मुलांना किंवा घरामध्ये आपण चहाबरोबर खाण्यासाठी काही ना काहीतरी नेहमीच करत असतो, तर या वेळेला अशा पद्धतीने हे पकोडे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. करायला सुद्धा फार लागत नाही याला, पटकन हे आपले तयार होतात आणि एकदम गरमागरम सुद्धा तुम्ही करू शकता हे. तर आता आपण इथे हे तयार केलेले आहेत. आता जे तयार केलेले आहेत ना ते मी आता फ्राय करून दाखवते. तेल इथे गरम करायला ठेवलं आहे, गरम तेल छान गरम करून घ्यायचं आपल्याला. तेल आपलं छान इथे गरम झालेलं आहे. पण थोडंसं याच्यामध्ये एक दोन हे टाकून बघूया, पण तुम्ही बघू शकता तेल मस्त गरम झालं याच्यामध्ये.
जितके राहतील ना तितकेच आपल्याला एका वेळेला घालून घ्यायचे. आणि सुरुवातीला आपल्याला लगेचच झारा लावायचा नाही, थोडा वेळ थोडा वेळ थांबवायचं. 2-3 मिनिटं आपल्याला याच्यामध्ये थांबवायचं आहे आणि नंतरच आपल्याला झाऱ्याने पलटी करायचं आहे. 2-3 मिनिटं याला अजिबात झारा नाही लावायचा. झारा लावलात ना तर ते एकदम असे फुलल्या जातील आतमध्येच, ते पटकन असे असे गोल आकारमध्ये ते धरल्या जात नाही. त्यामुळे आपल्याला पटकन झारा न लावता हे हळूवारपणे करून घ्यायचं आहे.
थोडं तूप टाकायला पाहिजे होतं.
कांदा नाही टाकला. आता इथे मी फक्त बटाटा आणि साबुदाण्यापासून इथे मी हे केलेलं आहे. आता याच्यानंतर मी याच्यामध्ये थोडेसे कांदासुद्धा टाकणार आहे. तर दोन प्रकारचे इथे मी करून दाखवणार आहे तुम्हाला. आता आपण याला काढून घेऊया. आता आपण इथे काढून घेऊया याला. तेल छान न तापल्यामुळे हे ना थोडेसे असे एकदम साबुदाणे थोडेसे वेगवेगळे झालेले आहेत, त्यामुळे तेल हे चांगलं तापून घ्यायचं आपल्याला. आता यामध्ये इथे मी कांदा टाकणार आहे. आता कांदा घालून परत आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं आपल्याला तांदळाचं पीठसुद्धा ॲड करायचं आहे. आता इथे आपण थोडंसं ते बघूया होतं की नाही व्यवस्थित. जर लागलंच तर आपल्याला तांदळाचं पीठ याच्यामध्ये ॲड करायचं आहे.
आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे. आणि एक चमचा याच्यामध्ये बेसन पीठ ॲड केलेलं आहे. सगळं छान पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला लागलं त्याच्यामध्ये तुम्ही मीठ थोडंसं ॲड करू शकता. आता हे सुद्धा आपण काढून घेऊया. थोडंसं गॅस कमी करू, कढई नको टाकू. आता बघूया, इथे करूया. गॅसची फ्लेम आपल्याला हाय फ्लेममध्येच आपल्याला हे पकोडे तळून घ्यायचे आहेत.
कांदा जर न घालता तुम्ही जर हे पकोडे तयार केलेत ना तर ते साबुदाणा जो असतो ना त्याच्यामध्ये जरासुद्धा पाणी राहिलं नाही पाहिजे. जर तुमचे पाणी जर राहिलं असेल त्याच्यामध्ये तर साबुदाणे हे वडे जे आहेत ना ते बसल्या जातील, बरोबर होणार नाहीत ते. थोडंसं इकडे आपण मस्त एकदम कुरकुरीत झालेली आहे, तर याला आपण आता काढून घेऊया.
असेच आपले सगळे सुद्धा करून घ्यायचे आहेत. तुम्ही ते बघू शकताय बघा, मस्त एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत आपले हे पकोडे खाण्यासाठी ते तयार झालेले आहेत. ते एका आपल्याला याच्यावरती काढून घ्यायचे टिश्यू पेपरवरती. आणि बाकीचे उरलेले सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने ते करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही ते बघू शकताय बघा, मस्त एकदम क्रिस्पी पकोडे खाण्यासाठी ते तयार झालेले आहेत आणि काय सुंदर झालेत बघा. थोडंसं शांत बस. आणि खाण्यासाठी सुद्धा खूपच मस्त झाले बघा. आवाजावरून तुमच्या लक्षात आलं असेल की हे किती मस्त एकदम क्रिस्पी झालेले आहेत. खूपच छान झाले. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. नमस्कार, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.
No, no, no.
Slowly slowly करते.